नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवतीर्थाचे बांधकाम पहिल्या टप्प्यातील 54 लाख निधीचे बांधकाम पूर्ण. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सुरू असलेल्या शिवतीर्थाचे बांधकाम पहिल्या टप्प्यातील 54 लाख निधीच्या खर्चाचे बांधकाम नुकतेच पूर्ण झाले आहे. मुख्याधिकारी अजय नरळे, बांधकाम विभागाच्या अधिकारी प्रियांका भाट, मनीष मेटे, किशोर पुरेकर, मिरासो शिंगे यांनी शिवतीर्थ बांधकामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. शिवतीर्थ बांधकामाच्या खासदार धैर्यशील माने यांच्या 1 कोटी निधीपैकी 40 लाख खर्चाच्या निधीतील दुसऱ्या टप्प्यातील काम लवकरच सुरू होईल. यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश वाईंगडे यांनी ही माहिती दिली. या प्रसंगी या बांधकामाचे आर्किटेक्ट इंजिनियर अमर भोसले, शिवतीर्थ अश्वारूढ शिवमूर्ती कमिटीचे अध्यक्ष सुरेश काटकर, संचालक हनुमंत आपटे सावकार, रणजित नाईक, प्रशांत ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.